जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre Vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे माझ्या बाळाचा बड्डे. हाय कर. आज माझ्या बाळा बाळाचा बड्डे आहे, तर सगळ्यांनी छान छान त्याला विश करा. आणि आजच्या दिवसभरात त्याचं रुटीन काय काय असणार आहे ते तुम्हाला दाखवेल. तर आता तो स्कूलला चालला आहे, तर त्याने काय कपडे घातले ते तुम्हाला दाखवते. आणि काल शॉपिंग केलेली हे कपडे छान असा दिसतोय. कोण माझं बाळ निघाले आहे. ओहो, रेडी. हॅपी बर्थडे बाळा.
Thank you.
आज आज काय बनवू जेवायला सांग तुला आणि तुझ्या फ्रेंड.
रात्री रात्री मित्रांसाठी पावभाजी आणि दुपारी आई येणार आहे तर जेवायला छोले भटुरे.
छोले भिजतच नाही घातलेत. हा हा हा. दुपारी बघू ना काहीतरी तुझ्या फ्रेंडसाठी आपण हे करू, पावभाजी बनवते.
बाहेर जाऊ.
चल.
दुपारी आपण बाहेर जाऊ खायला.
ओके. धैर्याने सांगितल्याप्रमाणे पावभाजीची तयारी करण्यासाठी सगळ्या भाज्या आणल्यात. त्याचं फेवरेट स्टार डोनट. आणि आता भाज्या बिज्या ह्या कटिंग करून घेते. भाज्या कटिंग करून घेणार आहे मी. धैर्य स्कूलमध्ये तर गेला, त्याच्यानंतर मी भाज्या आणायला, मी नाही पप्पांना पाठवलेलं, तर मी बाकीची कामं करत होती. आणि आता जेव्हा भाजी बनवेन पूर्ण पावभाजीची रेसिपी आपल्या आपला व्हिडिओ पावभाजीचा रेसिपीचा व्हिडिओ तर झालेला आहे, तुम्हाला बघायचं असेल तर जाऊन तुम्ही बघू शकता. तर पावभाजी जेव्हा रेडी होईल तेव्हा तुम्हाला दाखवेन. आणि आता सगळ्या भाज्या कापून घ्यायच्यात. पावभाजीला मेन जास्त कटिंग आणि चॉपिंगमध्येच वेळ जातो. तर येस, जेव्हा आता धैर्य येईल, आई येणार आहे धैर्यला भेटायला, कारण धैर्याचा बड्डे, आई प्रत्येक दरवर्षी बड्डेला येते. तर आई आल्यावर तुम्हाला दाखवेल. गाईज, आई आली आहे स्पेशली धैर्याला भेटायला. हाय कर आई. आणि आमचा कालचा शॉपिंगचा ब्लॉग बघतोय आम्ही. तो येईल आता थोड्या वेळात, बारा वाजल्यात, साडेबाराला येईल बस. हा, दुसरा बर्थडे बॉय येत आहे, तुम्हाला दाखवते. आणि बर्थडे बॉय कमिंग, साहिलचा पण बर्थडे आहे. Happy birthday Sahil.
Thank you thank you.
आणि
Thank
धैर्य
hello.
धैर्य बरोबर साहिल असतो आणि विकेशचा पण बर्थडे असतो गाईज.
हाँ हाँ, आया आया. आता आता.
साहिलचा आणि विकेशचा दोघांचा बर्थडे असतो. संध्याकाळी तुम्हाला सेलिब्रेशन असेल, हे लोक त्याला बोलवतात केक कटिंग करायला, तर तुम्हाला दाखवेल. मग आता कुठे चाललायस?
चला, Bye guys.
Bye bye. किधर जा रहा है तू?
आता फुटबॉल खेळायला.
ए तिथे आल्यावर कॉल कर.
हो हो.
नेक्स्ट बर्थडेला घालून नाही आले. पण ओरडलं नाही कोणी, फक्त बोलले.
नाही यायचं. हो, समजा लाईट लावलं
काय दररोज
सोड ना, कपडे घालायला तरी भेटले ना.
गाईज, Dhairya Dhairya is back to home.
का कोणत्या टीचर घातलेलं?
School मधून आलाय परत. मग
तुला बर्थडेच्या दिवशी ओरडणारच नाही ना.
डोकं खाल्लं ना क्लासने पूर्ण.
आई, आईची खुशी बघा, आईची खुशी बघा.
पूर्ण क्लासने डोकं खाल्लं.
ए बाबू, आपल्याच तंद्रीमध्ये.
बर्थडेच्या दिवशी लास्ट पिरियड मध्ये पूर्ण आरडाओरडा करत होते. मॅम पण नाही येत होती लवकर.
ती बघ आई काय बोल, थांब, त्याचं काहीतरी बोलतोय तो.
एवढं डस्टर वाजवलं तरी पण शांत नाही बसत.
काय काय ए सांग काय झालं
अरे बर्थडेच्या दिवशी वाट लावलं पूर्ण क्लासने.
का?
अरे एवढा डस्टर वाजवते तरी पण शांत नाही बसत कोण.
ओ तू मॉनिटर आहे. अगं हा मॉनिटर आहे आणि ह्याचं कोणी ऐकलं नाही, या मॉनिटरचं कोणी ऐकलं नाही.
मॉनिटरला ऐकत नाही. अरे असा कसं मॉनिटर मग?
आ? हे कपडे काल घेतलेले गाईज.
हे घेतलेले
येस, संध्याकाळचे वेगळे आहेत अजून. मग सगळे चॉकलेट संपले? संपले, व्हेरी गुड. मग तीन पाकिटं नेलेले ती सगळी संपून आला. घे एक्स्ट्रा घे, हा दान मधला आहे ना.
डबल डबल दिले की सिंगल सिंगल? डबल डबल का सिंगल सिंगल?
अगं डबल, हा दानशूर मुलगा आहे.
फक्त मॅम्स लोकांना डबल डबल दिले.
डबल का ट्रिपल पण दिले.
मग चल आता कपडे काढ, चल.
तुला खायला टाकलं ना का?
धैर्याचे कपडे चेंज हो नाही, आता धैर्याला गिफ्ट देते.
वाढदिवसाचं.
खूप खूप शुभेच्छा.
बघ काय गिफ्ट. आहा, काय आहे बघ, खोल. अरे वा, बघू बघू इथे. हो,
ही शर्ट घालून बघा बाळा.
लय छान
इसमें क्या खाएगा तू? खीर खाएगा.
हे घे, हे घालून हे घे, घे. हे काढून घालून
आणि ते काय आहे? वा मागे वा.
कलर बघतोय आधी.
शर्ट. हा, त्याला कलरच जाम असतं. नाही आवडलं तर हे पण नाही आवडलं का चेंज करून भेटेल. आपल्या इथूनच घेतल्या आईने ठाण्याला.
मी ठाण्यालाच घेतले, तुम्हाला दादरला नको यायला. घालून बघ.
नाही आवडलं कलर, आपण कलर दुसरा घेऊ. नाही बोलते. <laughs> तोंड बघ, तोंड बघ.
आम्हाला ग्रीन कलरच नाही आवडत.
त्याला नाही आवडत तो ग्रीन काय रे असा?
ग्रीन नाही आहे तो, ग्रे कलर आहे.
ठीक आहे, चेंज करून आई बिल आहे ना, हा त्याच्यात चेंज करून आणू आपण.
ग्रे कलर आहे ना बिल पिचते बाई, बाई बाई बिल वर आहे बाई, हरव्या. ए बिल बिल येते हरव्या ते म्हणून सांगू नको पहिले बिल बघ.
Thank you तर बोल ए कावळ्या.
Thank you.
मला काय?
तुला आईला बोललो.
हा बोल मग.
Thank you. मला नको thank you, तुला आवडलं नाही तर मी काय thank you.
आणि पाया पड. धैर्य, शिस्त आहे का नाही?
हे भाई, ए ही चप्पल आवडते, तोच कलर आहे चपलीचा आणि ह्याचा.
पाया पडायचं.
अरे पण मी आणि डॅडीने सेम घेतलं.
बाबा फॉर्मॅलिटी केली त्याने.
पण हाच कलर आहे, हाच कलर आहे. मग शर्ट आवडत नाही, चप्पल आवडते.
कुठला? यो नाही तो, यो नाही तो वेगळा आहे.
हा यो योच कलर आहे,
यो यो
यो
यो योच कलर
यो
नाही, वेगळा आहे,
आहे.
यो हनी
हा विचार, योच कलर आहे.
वेगळा आहे तो. एडी वेगळा आहे ना तो, बघितला, वेगळा आहे तो.
असू दे, चल ठीक आहे, चल जाऊ दे. जा बाबांना दाखवते. सांगितल्याप्रमाणे धैर्याला पनीर चिली, नान आणि आम्हाला राईस मागवलाय, पनीर चिली.
लाईट काळा
आई जेवते. राईस. आता बर्थडे बॉय रेडी होतोय
हाय गाइस, सो मेरा नाम ध्रुव है और हर एक मिडिल क्लास लड़की की तरह मेरा भी एक सपना
आणि झाली नाही तयारी. आणि माझी पावभाजी पण ही बघा, पावभाजी पण माझी रेडी आहे छान अशी. आणि मी सुद्धा रेडी झाली आहे.
वो खाली है।
आता धैर्याचे फ्रेंड्स येणार आहेत आणि फ्रेंड्स आल्यावर घरातले पण सगळे फॅमिली मेंबर्स येणार.
बस मेरा एक ही सपना कि मैं एक दिन को भरूं और इसके लिए मेरी फाइनेंशियल प्लानिंग चाहिए। गुल्लक हर मिडिल क्लास आदमी का सेविंग अकाउंट।
तर आल्यावर तुम्हाला दाखवेन केक कटिंग करताना.
मैं हर रोज इसमें कुछ पैसे डालता हूँ बस।
चला, स्वप्नाली आली आहे, आरतीची तयारी करते आणि मोनिका पण आली आहे. कल्याणीला, मोनिकाला बरं नाही तरी पण आली आहे, ताप येतोय. कल्याणीला पण बरं नाहीये म्हणून कल्याणी आली नाहीये. मुनू हाय.
आणि हे धैर्याचे इल्ली पिल्ली, धैर्याची बेस्ट फ्रेंड मनाली.
हाय हाय.
आणि हे तर ही गँग, धैर्याचे मित्र. तर चला आता आपण केक कटिंग. आणि हा आमचा धैर्य. अगं बाई. हं. तर चला धैर्य उभा राहा. अरे हा ओपन तर कर.
ओपन नाही करत.
बाई फोन ठेव तुझा इकडे.
ओपन नाही करत. ओपन नाही करत.
ए हा बघ डोळे मिचकते बघ. क्या पेशंट.
अंकल हमको भी देने को.
मस्त ओ ओरिओचा केक, धैर्य ओरिओ केक.
कॅन्डल लावायचे का?
थांब धैर्य.
तिकडे नाही.
ते पेटेल ना एवढं. शिक्षा दिली
<laughs> शिक्षा मी स्वप्नाली धैर्यला ओवाळते. हम्म. जा मोनिका. अगं गप, काही नाही, असू दे गे.
मनाली आणि मुनूला पण करा.
हा मुनू तू पण कर. दे मुनू घे. आणि हर्षू काका आलेत, धैर्याचे फेवरेट काका. सिस्टर गोय गोय. हा ओवाळलंस?
ओवाळला का?
म्हणाली गे.
मुनू.
म्हणाली धैर्याची. अगो बाई, असं वाटतंय म्हणाली गणपती बाप्पाला आरती करते. बघ ना.
थांब, आता ओवाळल्यानंतर.
हा का हा हे बघ, ये करा, तुम्ही करा, तुम्हालाच बोलते. या ना, या ना, करा ना, पाच जण होतील मग या. आणि हे अनन्या, ए ठेंबडी. हम्म.
हम्म आणि आता ओवाळणी झाली आहे धैर्याची. आणि एक कॅन्डल लावा, लाव तू फॅन लाव, फॅन. चिल्ली ए बा ए बा, आमच्या धैर्याला सगळेजण हवे असतात केक कटिंग करायला.
अरे तू कशाला बघतो, जा ना तू पण.
बघा तो
गेला गेला. जा
हे बघ,
त्या साईडला जाता
या बघ पिल्ली पिल्ली. मुनू जा, तू जा ना, धैर्याच्या बाजूला उभी राहा. मुनू इथे उभी राहा. प्रणील ती दीदीला उभी राहते. हाय,
राहू दे राहू दे, हा राहू दे राहू दे.
चलो, happy birthday, happy birthday, happy birthday dear.
Direct candle पण विझवणार, कॅन्डल पण विझवणार.
नको राहू दे, <laughs> जा ना. अजून सगळे फॅमिली मेंबर्स यायचे आहेत.
फ्रेंड्स ना पण भरव.
व्हेरी गुड. मी पण
अरे अरे
बस, अरे पडेल थांब. हा, आता आम्ही सगळ्यांना केक देतोय आणि नंतर पावभाजी देऊ. तर चला. आणि धैर्याला सगळे त्याचे फ्रेंड्स वेदांत, प्रणील, प्रणव कडनं हे छानसं गिफ्ट आहे. काय बोलला?
हॅलो गाईज बोल.
हॅलो, हा हॅलो गाईज, हा बोल. हा सॉरी, हा बोल.
मी आहे प्रणित, मी याला गिफ्ट देतो.
ओ Very good. <laughs> आणि गिफ्ट ओपन थोड्या वेळाने करेल, ठीक आहे. हा, आता कोण आहे नेक्स्ट? अगं बाई, अनन्या. छोटा पॅकेज, बडा धमाका. ये ये ये, पुढे ये अनन्या. हा अनन्या, अनन्याकडनं धैर्याला गिफ्ट आहे.
अमेझॉन प्राईम मेंबरशिप फ्री आहे.
कुछ भी ऑर्डर करके सेम डे डिलीवर हो जाता है.
हा, आता हा, आता नक्षूकडनं गिफ्ट आहे धैर्यला. परी का नाही आली?
इस कार्ड से Amazon Prime पर.
अच्छा, ओके, तर बसा आता सगळ्यांनी.
ओके गाइस, ये तो ऑनलाइन
हो गया. हा, आता मनाली आणि युवराज. ओके, येस, टीव्हीचा आवाज कमी झालाय. आणि मनाली, युगांत आणि युवराज कडनं धैर्यला छानसं गिफ्ट आहे. <laughs> अरे सगळे असे उभे आहेत, घे गिफ्ट. <laughs> Thank you बिंक्यू बोलायचं असतं धैर्य. Thank you. आता हो
तुला नाही दिला.
ठेवा. ओके, या आता धैर्याचा फ्रेंड साई. आणि ह्याचं नाव काय धैर्य? विहान. विहान कडनं धैर्य साई कडनं गिफ्ट. ओके, सगळेजण आता केक खातायत. ए बसा, थांबा. हा, देते देते. आणि धैर्य, धैर्याचे सगळे फ्रेंड्स. पावभाजी, ए, पावभाजी कशी झाली? छान आहे का? धैर्याला सांगितली म्हणून बनवली स्पेशली. आणि धैर्याला भेटायला आमची टेलर आई आली आहे बर्थडेच विश करायला. धैर्य आईला thank you बोला. स्वप्नालीचा झालंय जेवून. हो गया, आता आलाय. काय योगा एवढा लेट आलास? योगाला खूप काम असतं. जिमी जेवतोय पेशंट.
हे मॅच लाव ना, मॅच लाव.
रोहित शर्मा आउट झाला.
आणि माझं झालंय जेवण फिनिश.
अरे रोहित शर्मा आउट झाला.
ए योग्या, अय भाजी कशी आहे? तुला काय पाहिजे का? संपलंय. <laughs> पाव आहे की.
आहे ना, आहे भाजी पण आहे, पण आहे, आहे एक बस झालं.
फायनली सगळेजण घरी गेलेत. आता आम्ही चाललो आहोत. मी तुम्हाला सांगितलेलं आज विकी आणि साहिलचा पण बड्डे आहे, तर तिथे धैर्याची वाट बघतायत केक कटिंगसाठी. तर चला तिथे तुम्हाला भेटते. आणि फायनली आम्ही आलो आहोत आणि भूषण दादा भेटले.
Happy birthday
Thank you. हा, व्हेरी गुड.
भाई, तुम जुआ हजारों साल, साल के दिन हो पचास हजार.
हा
तुला उदंड आयुष्य लागो, तुझ्या मम्मी पप्पाचा बी आशीर्वाद तुला लागो.
लागो. <laughs> Thank you.
जा, चल फोटो दे, चला जा
ए हे काही या नुसतेच एवढा मोठा.
या जा जसं बता
<laughs>
हो अरे बस करोडपती लोकांना फोटो येते.
Thank you भाऊ.
खाली पकडा बॉस काय
हे काय हा घ्या देवा.
ते त्यांचा पार्टी देऊ ना भाई, पार्टी विकी बाईने दिले ना ते एकाच
धैर्याला सगळे विश करतायत.
तिघ एक सोडून.
चला आता डायरेक्ट विकेश विकी दादाला भेटायला जाऊ. तोही बिझी आहे. सगळे त्याला विश करतायत. ही बघ मावशी, तिला बघ. बाबा बाबा. चला
देखील आज आमच्या साहिलजी यांचा वाढदिवस
आणि दादा पण मोठा आहे धैर्य.
दादा पण मोठा आहे,
धैर्य सुद्धा आलेला आहे, त्यांचा देखील आज वाढदिवस आहे.
काकाच्याच नाही, दादाच्या पण पाय पडायचा आहे. दादा आहे ना तू त्याचा येडे, तू आमचे कसे पडते फटाफट.
आज तिन्ही तिघेही
आणि विकीचा बर्थडे, विकी हॅपी बर्थडे.
इथे हजर आहेत, त्यांना सगळ्यांना आपण शुभेच्छा देऊया.
Happy birthday, happy birthday, thank you. Happy birthday, happy birthday.
विकेशजी तसेच साहिलजी, आपण सर्व
अरे बाबा, महिला मंडळ धैर्याला बघा.
वाढदिवसाच्या हार्दिक
हे बस झालं. फायनली तीन बर्थडे बॉईज उभे आहेत.
धैर्य तिघांचाही वाढदिवस आहे. जोरदार टाळ्या वाजवा.
मस्त. गाईज एकता ये ना. हा आणि
May God bless you. May God bless you. Happy birthday, happy birthday, happy birthday,
का गेल्या वर्षी गिफ्ट घेतलास परत आणलं नाहीस, समजलं ना? गाई झाला बघा. गेल्या वर्षी या मुलाने गिफ्ट दिलेला आणि परत रिटर्न आणला नाही. याला बोला बाबाचा आशीर्वाद दादांना घे, काकांना, संजय काकांना. आणि दादांना भेटायला, दादांना भेटायला धैर्य आलाय. अरे <laughs> शी हा धैर्य फायनली. अजून एक cake, second cake.
happy birthday to you.
Happy birthday dear Vicky Sahil Dhairya.
Happy birthday, dear Dhairya Sahil.
Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, happy birthday.
Guys, तुम्हाला तिघांच्या बर्थडेचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा.
आम्ही थोडी नव्हतो बघायला, आम्ही थोडी नव्हतो बघायला.
आणि हा आगाव आहे, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
बाय.